नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणी नगरपालिकेच्या वतीने फॉगिंग मशीनद्वारे सर्व वार्डमध्ये औषध फवारणी करणार. निपाणीच्या नगरपालिका आरोग्याची बाब लक्षात घेऊन डेंग्यू व डासांचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी फॉगिंग मशीनद्वारे प्रत्येक वार्डमध्ये औषध फवारणी करणार असल्याची माहिती निपाणी नगरपालिकेचे आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितले आहेत. या औषध फवारणीमुळे नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही. आपण घाबरून न जाता औषध फवारणी करून घेण्यासाठी सहकार्य करावे, असे कळविण्यात आले आहे. प्रत्येक वार्डमध्ये जाऊन फॉगिंग मशीनद्वारे औषधे फवारणी केली जाईल, असे सांगितले आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.